ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बांधकामावरून मिरजेत शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा, शहर प्रमुखांमध्ये हाणामारी, एकमेकांना अश्लील भाषेत शिवीगाळ. मिरजेत शिवसेनेच्या ऑफिसच्या बांधकामावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी होऊन एकमेकांना अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली.
बाईट तिकडे जाऊन द्या जाऊ. इथं काय रस्त्यामध्ये महापालिकेच्या महानगरपालिका रस्ता कुठं काय काढलाय असलं काही? हे हातावर काढ काय कुणाला टाकणार तू? मगा कुणाला टाकणार तू? कापड काढीन तुझी इथं सोडणार नाही. काय कापड कापड बघा. ए, ए, इकडे बोल, इकडे बोल, इकडे बोल. सगळं पिटवीने सोडणार नाही पाच मिनिटात. हो साहेब, मला लई जड होईल. बाईट तिकडे जाऊन द्या जाऊ. इथं काय रस्त्यामध्ये महापालिकेच्या महानगरपालिका रस्ता कुठं काय काढलाय असलं काही? हे हातावर काढ काय कुणाला टाकणार तू? मगा कुणाला टाकणार तू? कापड काढीन तुझी इथं सोडणार नाही. काय कापड काढ.
यावेळी शिंदे गटाने ठाकरे गटाच्या ऑफिसचं काम बंद पाडलं आहे. अतिक्रमण काढण्यात आलेल्या महापालिकेच्या अधिकारी दिलीप घोरपडे आणि कर्मचाऱ्यांनी दोन्ही गटातील अधिकाऱ्यांच्या संघर्षानंतर या ठिकाणाहून काढता पाय घेतला. मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाबाहेर आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ऑफिससाठी बांधकाम सुरू केलं होतं. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आणि मिरज शहर प्रमुख राजपूत यांनी आयुक्तांकडे केली. अतिक्रमण काढण्यात आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांच्यात वादावादी झाली. मैंगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचं नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्याने काढावी अशी आक्रमक भूमिका राजपूत यांनी घेतली.
मिरज शहराच्या वतीने गेले अनेक वर्षे झालं आम्ही शिवसेनेची शाखा म्हणून आम्ही या मिरज शहरामध्ये काम बघत होतो आणि पटवर्धन सरकारने आम्हाला कित्येक वर्षे झालं आम्हाला खरे खरेदीपत्र करून दिलेलं आहे शिवसेना शाखा हेमंत भोकरे यांच्या नावानं. आणि आम्ही महापालिकेला अनेक वेळा पत्राचा पाठपुरावा करून सुद्धा महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष केली आणि आम्ही आमच्या जाग्यावर आम्ही शिवसेनेच्या जागेवर आम्ही आमचं खोकं ठेवून आम्ही आमच्या कुठला अतिक्रमणाचा विषय नाही किंवा काही नाही, आम्ही लिगली आमच्याकडे उतारा आहे. आम्ही उतार्याप्रमाणे आमच्या जागेवर आम्ही जर आमचं आमचं खोकं जर मारत असेल तर आम्ही ह्याच जागी खोकं मारणार. शिव शिवसेनेला महापालिके महापालिकेनं आमची जागा हुडकून त्या जागेवर खोकं ठेवून द्यायचं, नाही तर दुसरा आम्ही अतिक्रमणाचा ह्यात कुठलाही संबंध नाही. लिगली आमची कागदपत्र आहेत आणि ह्याच ह्याच जाग्यामध्ये आमचं शिवसेनेचं काम चालू राहणार. नावानं उतारा आहे, शिवसेना एकनाथ शिंदेच्या नावावर उतारा नाही, हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उतारा आहे आणि ह्याच जागेवर शिवसेनेचं कार्यालय कार्यालय बघणार आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ह्याच ठिकाणी कार्यालय काम करणार.
क्रियेला प्रतिक्रिया देणार म्हणतात, ऍक्शन देणार म्हणतात.
कुठली ऍक्शन त्यांना द्यायचं आहे ते देऊ दे, किती आले आणि किती गेले आमच्यासमोर चालत नाही. चंद्रकांत मैंगुरेंनी जे सांगितलं अगदी योग्य आहे. जागा शिवसेनेची आहे, उबाठाची नाही आणि शिवसेना आम्ही आहे, त्यामुळे ही जागा आमची आहे. ह्यांनी बाहेर जायचं इथनं कुठं पण इथनं अतिक्रमण खपवून घेणार नाही. वेळ प्रसंगी पडल त्या जबाबदारीला पडल त्या कुठला सामोर जायला आम्ही तयार आहे. चुकीचं अन्याय खपवून घेणार नाही.
तुम्ही दोन्ही गट एकमेकांच्या मुद्दे.
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं बघा तर आम्ही काय करायचं? त्यांनी बघा, त्यांनी ऍक्शन दिली की आम्ही रिॲक्शन देणार हे नक्की. धर्मवीरांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे, रिॲक्शन देणार हे नक्की.
यावेळी मैंगुरे आणि राजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिसाद दिले. अधिकारी काम बंद करत नसल्याचं लक्षात आल्यानंतर राजपूत गट आणखीनच आक्रमक झाला. मैंगुरे आणि राजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.